नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करायची, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण पाठीमागेही चर्चा केली, गेली 2-3 वर्ष झालं आपण प्लॅनोफिक्स या विषयावर चर्चा करतोय. प्लॅनोफिक्सच्या बाबतीतले जे माणसांचे समज होते, गैरसमज होते, ते आपण बऱ्यापैकी काढून टाकण्याचा प्रयत्न केला. काही बागायतदारांनी धाडसानं पहिल्यांदा प्लॅनोफिक्स मारलं आणि त्यांना मी शतशः धन्यवाद देतो आणि ते तुम्ही अनुभवही शेअर केलेत, त्यामुळे इतर बागायतदारांचं सुद्धा आपल्याला त्यांना मारायला सुद्धा एक आधार मिळाला आणि त्यांना वाटलं की बाबा डेमो झालेला आहे, त्यामुळे आपण मारायला काही हरकत नाही आहे. बागायतदार बंधूंनो, प्लॅनोफिक्सचं प्रमाण हे जर माल काढायचा अवधी असेल आपल्याला 15 दिवसापर्यंत, अशा वेळी जर आपण 100 लिटर पाण्याला 100 ml फवारलं तरी सुद्धा प्लॉटला वजन अत्यंत चांगले मिळतात. प्लॅनोफिक्स जर 8 दिवस अगोदर फवारायचं असेल तुम्हाला काही कारणामुळे 15 दिवसापुरती पुरतं आपल्याला जर फवारणी नाही करता आली तर 100 लिटर पाण्याला आपण जर तेच प्लॅनोफिक्स 60 ते 70 ml पर्यंत फवारलं तरी सुद्धा आपल्याला चांगला फायदा मिळतो. बागायतदार बंधूंनो, जर प्लॅनोफिक्स 4 दिवसात मारायचं असेल, 4 दिवसात माल काढायचा असेल तर 100 लिटर पाण्याला 50 ml आपण प्लॅनोफिक्स टाकायचं आणि बागेला स्प्रे घ्यायचा. लक्षात आलं? त्याचं प्रमाण माल काढणी जशी जवळ येईल तसं थोडंसं प्रमाण कमी आहे. आपण सुरुवातीला सांगताना सांगितलं होतं की 100 ml मारलं तरी सुद्धा 4 दिवसाला चालतं, काय प्रॉब्लेम येत नाही. पण गेल्या वर्षी आपण काय केलं, 50 ml चे रिझल्ट्स बघितले 4 ते 6 दिवसासाठी, 8 ते 10 दिवसासाठी आपण 70 ml चे रिझल्ट्स बघितले आणि 15 ml चे 15 दिवसासाठी आपण 100 ml चे रिझल्ट्स बघितले, तर तेवढाच परतावा आपल्याला माल काढणीच्या अगोदर 4 दिवस प्लॅनोफिक्स 50 ml मारताना सुद्धा मिळाले. म्हणजे मला सांगायचं आहे की 50 ml चे पैसे सुद्धा आपल्याला वाचवावे लागतील बागायतदार बंधूंनो. प्लॅनोफिक्स एक्सपायर होत नसते, काय होत नाही त्याला, ते राहिलेलं 50 ml आपण पुढच्या वर्षी वापरूया. इतकी बचत इथून पुढच्या काळात द्राक्ष शेतीत किंवा सगळ्याच शेतीत आपल्याला करायची आहे. लक्षात आलं? ह्या पद्धतीने जर प्लॅनोफिक्सचा वापर आपण केला तर 20% पासून 35% पर्यंत आपल्याला उत्पादनात वाढ झालेली दिसून येईल. एक बेदाना बागायतदारांनी मात्र बागेच्या कोणत्याही स्टेजला 100 लिटर पाण्याला 100 ml घालून मारायचा आहे. आपल्याला रॅकवर टाकलेला बेदाना हा मण्याच्या जाळीवर मनीच पडलेला तुम्हाला दिसणार नाही. इतका मोठा फायदा प्लॅनोफिक्समुळे होतोय.
अरे तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बेदाना करत असताना खालच्या मण्याच्या जाळीवर जे मणी पडतात त्याचे विक्री नाही आपल्याला म्हणावी मिळत. जे बंचमध्ये जे मणी आहेत ज्यावेळी आपण झाडून काढतो तो जो दर आहे तो दर आपल्याला मण्याच्या जाळीवर पडलेला जर मण्याचा मिळत नाही आहे. ह्यासाठी बेदाना बागायतदारांनी मात्र कंपल्सरी, बरेच बागायतदार ह्या प्लॅनोफिक्स विषयावर बऱ्याच जणांनी बरेच उलट सुलट चर्चा करण्याचा सुद्धा प्रयत्न केला. मी विनंती करेन बागायतदार बंधूंना आपल्याला की एखादा प्रयोग मी सांगत असतो त्यावेळी माझी सुद्धा एक नैतिक जबाबदारी असते की त्याचे विपरीत परिणाम आपल्या प्लॉटवर होणार नाहीत याची. त्यामुळं मी जे सांगतो ते बिनधास्तपणे वापरायचा प्रयत्न करा. आपण सर्वजण विश्वास ठेवताय, खूप खूप धन्यवाद, शतशः आभारी आहे आपला. आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आपण कमीत कमी खर्चात, गेल्या वर्षी आपण 50,000 पर्यंत आलोय, पुढच्या वर्षी आपण 40,000 पर्यंत द्राक्ष शेती करण्याचा प्रयत्न करतोय. कसलंही वातावरण असू द्या, यंदाची मॅच आपल्याला तशी सोपी वाटली, दुष्काळ वाटला, पण दर महिन्याला पुन्हा पाऊस पडत गेला, मॅच आपली विनाकारण टफ होत गेली. पण ह्या टफ वातावरणात सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करायचा आपण प्रयत्न केला, तोही कमीत कमी खर्चात आपल्या मॅजिक स्प्रेनं प्रचंड पैसा बागायतदारांचा वाचवला. छान, आपले खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा विनंती करेन, चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंटही द्या. धन्यवाद.